माझे नाव राजू दत्तराव कदम, मुक्काम बोरगाव, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड. मी माझ्या पत्नीला एक वर्षापूर्वी कॅन्सर झाला होता. तर केमोथेरपी झाल्यानंतर ऑपरेशन झालं. ऑपरेशन झाल्यानंतर मला माहिती पडली, मलकापूरच्या नगरीची माहिती, की या ठिकाणी वारी केल्यानंतर, महाराजांचा आशीर्वाद घेतल्यानंतर अशक्य गोष्ट शक्य होते. हे आमचे चुलत बंधू प्रदीपराव कदम यांनी मला माहिती दिली आणि आम्ही गावावरून इथं मलकापूरला आलो एका गुरुवारी. महाराजांचं दर्शन घेतलं, त्यांना आमची जे काही समस्या ती सांगितली. महाराजांनी आशीर्वाद दिला. महाराज म्हणले, तुमचं दुखणं इथून गेलं, काही काळजी करायचं कारण नाही, फक्त पारायण करा आणि मन लावून 11 वाऱ्या करा. पहिली वारी केली, दुसऱ्या वारीला तपासणीसाठी दवाखान्यात आलो, टोटल पूर्ण तपासण्या केल्या आणि महाराजांच्या आशीर्वादाने माझ्या पत्नीचे नॉर्मल रिपोर्ट आले सगळे.
टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करूया. त्याच्या पिशवीला कॅन्सरची गाठ होती. आणि सांगू का तुम्हाला, कॅन्सर म्हणल्यावर किती बी माणूस स्ट्रॉंग बुद्धीचा असू द्या, आमदार साहेब, कितीही स्ट्रॉंग बुद्धी असू द्या, कितीही धाडसी असू द्या, कॅन्सर जर झाला तर तो माणूस हटकून जातो. बरोबर आहे का? हे सांगतायत, मी हदगाव तालुक्यातून आलो, नांदेड जिल्ह्यातून. माझ्या बायकोला कॅन्सर झाला म्हणून मी इथे घेऊन आलो, आशीर्वाद घेतला आणि वाऱ्या केल्यानंतर आता त्या बायकोचे 100% कॅन्सरचे नीट रिपोर्ट आले. हा त्यांचा अनुभव आहे. टाळ्या स्वागत करूया. त्या वर्गामध्ये बस, धन्यवाद.